दत्तराम पाटलाचा धर्म पावाला भाग्याच्या सोनाना भाग्याच्या लोकांना वडिलाच्या नावाचा उद्धार करून भाग्याच्या सोनाना सासऱ्याच्या नावाचा उद्धार करून होळीला पावन पावन होणार. पंढरपुराच्या विठोबा देवाल आळंदी मंदिरा ज्ञान देवाल काशी मंदिरा विश्वनाथाल परळी मंदिरा वैजनाथाल औंढ्या मंदिरा नागनाथाल मावरगडाच्या दत्तात्रय देवाल अनुसय माताल रेणुका माताल जेजुरी मंदिरा खंडेरायाल शिंगणापुराच्या मोठ्या महादेवा तिरुपतीच्या बालाजी देवाल चंद्रभागेला आंघोळ्या करून वडिलाच्या नावाचा उद्धार करून होळीला पावन पावन होणार. हिराळ मंदिरा धोंडो तात्याल वांजरवाड्याच्या गोविंद बाबाल दान देऊन नाव सांगून पुंडलिक देवाल नामदेव पायरीला नामदेव देवाल दान देऊन नाव सांगून बापा वाचून जन्म आहे राम माई वाचून मैया आहे राम. एकलं येयात एकलं जायात पाण्याचा बुडबुडा जाईल इकडून जाईल वसरून. पाच बोटाचा धर्म संगाटी येणार संगाटी होळीला पावन पावन होणार. भाग्याच्या सोनन भाग्याच्या लोकान वडिलाच्या नावाचा उद्धार करीन होळीला पावन पावन होणार. एकाचे एकवीस पाचाचे पन्नास व्हावे हरो हरा मा महादेव दत्त.